नमस्कार. आज आम्ही पेशंटचे नाव तुकाराम टेकाम, राहणार सराटी, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ या लाभार्थ्यांसोबत संवाद साधणार आहोत. तुकाराम भाऊचे अ, लहान आतड्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली, ती सु- ती एकत्रित महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत श्री वसंतराव नाईक शासकीय महाविद्यालय यवतमाळ येथे आज त्यांचं डिस्चार्ज आहे आणि ते आपल्या किओसवरती आले असता त्यांचे जे अ, भाऊ आहे सुनील भाऊ, त्यांना आम्ही रिक्वेस्ट केले की त्यांना या योजनेसंदर्भात या हॉस्पिटलमध्ये ज्या काही अनुभव आलेले आहेत ते आमच्या आमच्यासोबत थोडक्यात शेअर करावे म्हणून. तर सुनील भाऊ, आमची एक विनंती आहे तुम्हाला.
हा.
आम्ही दरवेळेस नवीन नवीन लाभार्थ्यांसोबत संवाद साधत असतो, तर आमची रिक्वेस्ट आहे की बा तुम्हाला या योजनेसंदर्भात आलेले जे एक्सपिरियन्स आहे, जे अनुभव आहे, ते थोडक्यात आमच्याशी व्यक्त करावे.
बरं. बरं, ठीक आहे सर.
हा.
नमस्कार, मी सुनील गोविंद रामपुरे, सराटी, मारेगाव तहसील, यवतमाळ जिल्हा. तर आम्ही पेशंटला इथं यवतमाळ आपलं शासकीय रुग्णालय वसंतरावजी नाईक यांच्या रुग्णालयात आणलं. आमच्याजवळ तेव- तेवढे पैसे बी नव्हते, तरी जन आरोग्य आपलं महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य याच्यातून हे पूर्ण सक्सेस झालेले आहे आणि आज डिस्चार्ज होणार आहे, सुट्टी होणार आहे आज.
आणि दादा, आपल्याला
तर त्याचा आम्ही खूप आभार मानतो आम्ही आज. नाही तर कुठं जावं कुठं नाही असं आम्हाला खूप एवढं, आणि हे असंच चालत राहावं हे आपल्या यवतमाळ जिल्ह्यात महात्मा ज्योतिबा फुलेचं. आणि मी धन्यवाद देतो मी या ज्योतिबा फुले साहेबांना आणि मोदी सरकार.
नाही, धन्यवाद सुनील भाऊ.
धन्यवाद.
आपण आपले अ, जे मनोगत आहे व्यक्त केले.
हा.
निश्चित आम्ही ही योजना जास्तीत जास्त लोकां लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
हो, लोकांपर्यंत मा- हा.
तरी आम्हाला सुद्धा मी आमचे सुद्धा तुमच्याशी एक अ, एक अ, विनंती राहील की आपल्या गावातील ज्या काही गरजू रुग्ण असतील त्यांना सुद्धा या योजनेसंदर्भात सांगावे आपण.
हा. मी या याबद्दल मी आता आमच्या गावात आता म्हणजे हे मो काय म्हणते बा, आयुष्यमान भारत कार्ड मिळाले आहे.
आयुष्यमान भारत योजना. हा.
मी प्रयत्न करतो, मी स्वतः येईल त्यांच्यासोबत, पण हे तुम्ही सहकार्य करा.
हा, बिलकुल. बिलकुल, आम्ही आहोत दादा.
अहो, तुम्ही आहेत दादा इथं.
हो.
हे एवढं बोलून माझे शब्द संपले.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.